स्वातंत्र्यदिनी साक्षात वानर राजानं तिरंगा हाती घेत जणू सर्वांचीच मनं जिंकली. या घटनेमुळे बालगोपाळ, आबालवृद्ध सर्वजणच आनंदी उत्साही दिसून आले.
सोलापूर शहर परिसरात गुरुवारी देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हर घर तिरंगा अंतर्गत प्रत्येक घरावर तिरंगा ध्वज लावण्यात आले होते. अनोख्या वातावरणाची अनुभूती या निमित्तानं येत होती. स्वातंत्र्य दिनाचा उत्साह काही औरच असताना आणि सर्वत्र आनंदाला उधाण आलेलं असताना यात अधिक भर टाकली ती वानर राजानं. गुरुवारी जुना विडी घरकुल परिसरातील जी ग्रुपमध्ये राहणाऱ्या लक्ष्मीकांत दिकोंडा यांच्या निवासस्थानी अर्थात गच्चीवर अचानक वानर राज आले. दिकोंडा यांनी गच्चीवर हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा ध्वज लावला होता. वानरराज इकडं तिकडं फिरत फिरत दिकोंडा यांनी लावलेल्या तिरंगा ध्वजाजवळ आले आणि त्यांनी तो ध्वज चक्क हाती घेतला. हा ध्वज धरून ते काही काळ तसेच बसले. या घटनेमुळं प्रत्येकजण अवाक झाला. स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवात प्रत्येकजण जणू हरवून गेलेला असताना साक्षात वानरराज देखील या आनंदात सहभागी झाले आणि त्यांनी स्वातंत्र्य दिनाचा सर्वांचा हा आनंद या निमित्तानं जणू द्विगुणित केला. वानरराजानं हाती तिरंगा घेत उपस्थित बालगोपाळांपासून ते अबालवृद्धांपर्यंतची सर्वांचीच मनं जिंकली. स्वातंत्र्यदिनी घडलेल्या या घटनेची विडी घरकुल परिसरात चांगली चर्चा रंगली आणि लक्ष्मीकांत दिकोंडा यांच्या परिवारासह प्रत्येकानंच या वानरराजाला जणू सलामच केला.